एक सुनील पावरा, ज्याची आता नुकतीच निवड C I S F मध्ये झालेली आहे, त्या विद्यार्थ्याची यशोगाथा मला तुमच्यासमोर सादर करताना खूप आनंद होईल आणि ती प्रेरणादायी आहे. आणि ती प्रेरणादायी यशोगाथा आपण प्रत्यक्ष सुनील पावराकडून त्याची जीवनपथ जाणून घेऊया.
आपलं राजमुद्रा हॉटेलमध्ये कामाला जायचो पार्ट टाईम म्हणून संध्याकाळी.
तिथं वेटरचं काम केलं, शॉर्टमध्ये सांगायचं.
वेटर, हां, वेटरचं काम करायचं.
तुम्ही आपल्या आदिवासी मुलांना काय मेसेज देता, काय मेसेज देऊ इच्छिता? सुनील, सर्वप्रथम तुझं अभिनंदन, तुझं कौतुक करतो. Darji Foundation परिवारातील एक विद्यार्थी ज्याची आता नुकतीच निवड C I S F पदासाठी झालेली आहे. आता आपण ट्रेनिंगला जातात, खरोखर आनंद आहे. जे आपल्याला मिळालेली टी आर टी आयची योजना, आदिवासी विभागाकडनं चालवलेली ट्रेनिंग प्रोग्राम जो होता पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण, त्याचा त्याचे विद्यार्थी म्हणून तुम्ही दर्जी फाउंडेशनला आलात आणि त्यातून आपलं यश हे मिळालं, खरोखर कौतुकास्पद आहे. तर मला आता थोडक्यात हे सांगा की आपण केव्हा जाणार आहात जॉईनिंगसाठी?
मला सोळा तारखेचे रिपोर्टिंग आहे आणि पंधरा तारखेला मी इथून निघणार आहे बरवा एम पी ह्यामध्ये.
ओके, ठीक आहे. आता मला असं जा माहिती मिळाली की यापूर्वी तुम्ही एका हॉटेलला काम करून आपलं शिक्षण घेत होतात, हे कितपत खरं आहे? त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडी माहिती दिली तर, विद्यार्थ्यांना प्रेरणादायी माहिती दिली तर खूप फायदा होईल.
सर, मी जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा मला खूप अडचणी येत होती. तेव्हा मी माझं खर्च भागवण्यासाठी रीडिंग असो किंवा इतर काही खर्च भागवण्यासाठी पुस्तकांचं, तर मी एका हॉटेलमध्ये रा आपलं राजमुद्रा हॉटेलमध्ये कामाला जायचो पार्ट टाईम म्हणून संध्याकाळी आणि वेटर, हां, वेटरचं काम करायचो मी.
तिथं वेटरचं काम केलं, शॉर्टमध्ये सांगायचं म्हणजे तुमच्या दृष्टीने काम छोटं आणि मोठं नाही आहे, जे आपल्याला आयुष्य देतं ते आपल्यासाठी खरं दैवत आहे, असं यातून आपला अर्थाभिप्रेत आहे असं म्हणावं लागेल.
नाही. हो सर, हो.
तुम्हाला जेव्हा दर्जी फाउंडेशनला टी आर टी I बॅचमध्ये निवड झाली, त्यातून तुम्हाला दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून काय काय फायदे मिळाले?
मला इथं Darji foundation T R T आयच्या बॅच मिळाल्यानंतर मी इथं क्लासला आणि पुस्तकं असेल, त्यानंतर जी आर्थिक परिस्थिती प्रबळ करण्यासाठी जे मला मानधन मिळालं ते मला खूप म्हणजे माझ्या यशाला गती मिळाली असं.
बरोबर आहे. म्हणजे जे आपल्याला शासनाने बहात्तर हजार रुपयाचं शिष्यवृत्ती दिली, त्यातून एक आपल्याला चालना मिळाली, एक आपल्याला बऱ्याच गोष्टी करायला साध्य झाल्यात आणि ती टी आर टी एची Darji Foundation जळगावमधील बॅच ही एक तुम्हाला सुवर्ण संधी साधण्यासाठी एक ब्रिज म्हणून उभं राहिलं.
Yes sir. Yes sir. सुवर्णसंधी ब्रिज म्हणून गेलं.
चला ठीक आहे.
हो.
तुम्ही आपल्या आदिवासी मुलांना काय मेसेज देता, काय मेसेज देऊ इच्छिता?
त्यांनीही आपल्या परिस्थितीची, आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवावं आणि आपल्या परिस्थितीशी म्हणजे न घाबरत पुढे जावं. कोणत्याही ठिक अडचण आपण स्वतः सॉल्व करायचं आणि स्वतःच त्याचं निवा निराकरण करायचं आणि आपण अभ्यास करत असताना काही गोष्टी टाळायची, आपल्याला जे महत्त्वाचे आहे तेच आपण करायचे.
बघा किती छान अगदी सुनीलने मंत्र दिलेला आहे आदिवासी मुलांसाठी की कुठेही न घाबरता, कुठेही दड न डगमगता, आर्थिक परिस्थितीचा कुठेही उहापोह न करता संयमाने आणि आपले ध्येय गाठण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करायचं. प्रयत्नांती यश येतं, यशाला सुद्धा परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देतो. आर्थिक परिस्थितीमुळे आपलं जीवन थांबू शकत नाही, ही प्रेरणा देणारी एक यशोगाथा ही सुनील पावरा याची आहे. ही प्रेरणा घेऊन आमच्या आदिवासी बंधू भगिनींनी जास्तीत जास्त सरकारी नोकरी असेल किंवा कौशल्य विकास असेल, आपल्या हाताला काम कसं मिळेल याची भूमिका ठेवा आणि प्रयत्न करा. हाच एक प्रेरणादायी स्रोत सुनील पावराच्या निमित्ताने आपल्या आदिवासी बांधवांनी घ्यायला पाहिजे असं माझं प्रखर मत आहे. धन्यवाद. आपण जे सुनील पावरा याची यशोगाथा ऐकली त्याबद्दल Darji Foundation परिवाराकडून मी आपले सगळ्यांच्या ऋणात राहतो. धन्यवाद. Thank you. Sunil, तुझंही अभिनंदन.
Thank you sir.
Yes.
Thank you for watching.